मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राबद्दल असे दहा फॅक्ट जे तुम्हाला माहीत नसतील, पण मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमामधून सांगणार आहे. नंबर एक, आपल्या महाराष्ट्राचा जी डी पीमध्ये मोठा वाटा आहे. भारताच्या एकूण सकल राष्ट्रीय उत्पादनामध्ये महाराष्ट्राचा पंधरा टक्केपेक्षा जास्त आणि निर्यातीत वीस टक्केपेक्षा जास्त वाटा आहे. नंबर दोन, आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक किल्ले पण आहेत. महाराष्ट्रामध्ये सुमारे साडेचारशेहून अधिक किल्ले आहेत, जे इतर कोणत्याही भारतीय राज्यापेक्षा जास्त आहेत. नंबर तीन, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक लेण्या पण आहेत. भारतात असलेल्या सुमारे बाराशे लेण्यांपैकी सुमारे आठशे लेण्या तर आपल्या महाराष्ट्रामध्येच आहेत. नंबर चार, युनेस्को जागतिक वारसा स्थळे पण आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक आहेत. जवळपास सहा युनेस्को जागतिक वारसा स्थळे आहेत, ज्यात अजिंठा आणि वेरूळ लेण्यांचा समावेश आहे. नंबर पाच, हे रेल्वे स्टेशन दोन राज्यामध्ये आहे. नागपूर रेल्वे स्टेशनचा अर्धा भाग महाराष्ट्र नंदुरबार जिल्ह्यामध्ये येते, तर अर्धा भाग गुजरातमध्ये आहे. नंबर सहा, महाराष्ट्रामध्ये पाच ज्योतिर्लिंग आहेत. एकूण बारा ज्योतिर्लिंगांपैकी पाच ज्योतिर्लिंग जसे की त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, घृष्णेश्वर, औंढा नागनाथ आणि परळी वैजनाथ महाराष्ट्रात आहेत. नंबर सात, आपल्या भारतातल्या पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई गोपाळराव जोशी होत्या आणि ह्या महाराष्ट्रीयन आहेत. नंबर आठ, भारताचा पहिला सुपर कॅम्प्युटर परम बनवणारे डॉक्टर विजय पांडुरंग भटकर पण महाराष्ट्रातील आहेत. नंबर नऊ, आपल्या महाराष्ट्राच्या क्रिकेटमध्ये पण खूप योगदान आहे, जसे की सचिन तेंडुलकर, सुनील गावस्कर आणि अजित आगरकर यासारखे अनेक आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू आपल्या महाराष्ट्राने देशाला दिले आहेत. नंबर दहा, मुंबई. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे, जी भारताची आर्थिक राजधानी आणि स्वप्नांचे शहर म्हणूनही ओळखले जाते.